नमस्कार. आता सगळ्यांनी बघितलेलं आहे पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं आहे. ते जेव्हा जीवा बघतो, जीवाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आता काव्या आतमध्ये निघून गेलेली असते आणि काव्या म्हणत असते, जर आता नंदिनीताई आलेली आहे तर नंदिनीताई आणि पार्थचं लग्न लावून द्या. पण काव्याची आई म्हणते, तसं नाही होऊ शकत, तू आता पार्थची बायको आहेस आणि जर हे मंगळसूत्र तू गळ्यातून काढलंस तर माझं आणि तुझ्या बाबांचं मेलेलं तोंड बघशील. त्यामुळे आता काव्या खूपच हादरलेली असते आणि आता काव्या त्याच विचारत असते. तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि जीवा म्हणतो, हे काव्या, तू काय हे केलंस, आताच्या आत्ता हे गळ्यातलं मंगळसूत्र काढ. त्यामुळे काव्या आता हादरते. काव्या म्हणते, नाही काढू शकत. त्यावर जीवा म्हणतो, का नाही काढू शकत, तू आता माझी बायको होणार आहेस. त्यावर काव्या म्हणते, हे मंगळसूत्र मी नाही काढू शकत. त्यावेळी जीवाला खूपच राग येतो. जीवा म्हणतो, हे काव्या, अगं काय म्हणतेस तू, तुझ्यावर हा जीवा नेहमीच तुझ्या एका हाकेवर सुद्धा जीव ओवाळून टाकायचा, त्या जीवाला तू नाही म्हणतेस. त्यावर काव्या आता जीवाकडे बघत असते. का काव्यावर जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा रागारागात म्हणतो, हे काव्या, आता ना तू माझ्यासाठी मेलीस असं नाही म्हणणार मी, कारण तू आता घरच असं निवडलं आहेस की माझी इच्छा नसून सुद्धा तुझं तोंड बघावं लागणार आहे, कारण तू घरच तसं निवडलं आहेस आणि तू माझ्या आता मोठ्या भावाची बायको झालेली आहेस, म्हणजेच काव्या पार्थ देशमुख, तू माझी आता वहिनी झालेली आहेस, त्यामुळे आता मला तुझं तोंड बघावंच लागणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घे, आता तुझ्या माझ्यात कोणतंही नातं नसणार आहे. असं बोलून आता रागारागात असं बोलून आता जीवा तिथना निघून जातो. जीवा निघून गेलेला असतो. काव्याला मोठा धक्का बसलेला असतो. काव्या तिथेच बसते आणि विचार करू लागते. तर इकडे जीवा बाहेर आलेला असतो. इकडे नंदिनी सगळेच मंडळी बाहेर असतात. तर यशवंतराव भोसले नंदिनीला म्हणतात, एक गोष्ट लक्षात घे नंदिनी, तू नवरी मुलगी म्हणून इथे आलीस आणि आता तू नवरी मुलगी म्हणूनच लग्न करून सुद्धा इथून गेली पाहिजेस. त्यामुळे आता नंदिनीला मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनी यशवंतराव भोसलेंना म्हणते, अहो ज्याचं माझ्यासोबत लग्न ठरलं होतं त्याचं लग्न माझ्या बहिणीसोबत तुम्ही लावून दिलेलं आहे, आता मी लग्न कोणाशी करायचं आणि ते कसं शक्य आहे? त्यामुळे आता नंदिनीने प्रश्न विचारलेला असतो. तेवढ्यात नंदिनीचे वडील म्हणतात, हो नंदिनी, आता तुझं लग्न झालंच पाहिजे. त्यावेळी नंदिनी तिच्या वडिलांकडे येते आणि म्हणते, नाही बाबा, मी आता लग्न नाही करू शकत, एवढं सगळं झाल्यानंतर मी आता लग्न कसं करू शकते? तेवढ्यात नंदिनीचा मामा म्हणतो, नंदिनी, लग्न तर तुझं झालंच पाहिजे आणि तुझं लग्न आता इथेच होणार. त्यावेळी नंदिनी खूपच हादरते. नंदिनीला प्रश्न पडलेला असतो की आता माझं लग्न कसं आणि कोणासोबत होणार. आता हे सगळं ऐकून नंदिनी हादरलेली असते. ती तिथेच कोसळते आणि म्हणते, जिचं अपहरण झालं अशा मुलीसोबत, जिचं लग्न मोडलं अशा मुलीसोबत लग्न कोण करणार? नंदिनीने मोठा विचारलेला प्रश्न असतो. सगळेच जण आता नंदिनीकडे बघत असतात. आता कोण काय बोलणार? तेवढ्यात जीवा पुढे येतो. जीवा पुढे येतो आणि म्हणतो, मी करणार लग्न तुझ्यासोबत. ते ऐकल्यावर नंदिनीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. आता जीवा नंदिनीचं लग्न कसं थाटामाटात होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.